राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी बारामतीवरून थेट कर्जत जामखेडमध्ये येऊन दोन हजार एकोणवीस साली भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत पंचवीस वर्षाच्या भाजपच्या सत्तेला सुरुंग लावला. मात्र यावेळी रोहित पवारच अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार यांनी घडवून आणलेले विक्रमी चौऱ्याहत्तर टक्के मतदान त्यांच्या पत्त्यावर पडले होते. राम शिंदे यावेळी अजित पवार यांच्या मदतीने रोहित पवार यांचा पराभव करतील अशी चिन्हे आहेत. नमस्कार, मी प्रवीण आणि आपण पाहताय महाबुलेटिन न्यूज. कर्जत जामखेडमध्ये पाहायला गेलं तर मागच्या वेळी राम शिंदे यांच्यावरती नाराजी होती, त्याचा फायदा घेत रोहित पवार यांनी मतदारांना मतदानापर्यंत पोहोचवण्याचे केलेले परफेक्ट नियोजन, त्यामुळे त्यांचा विजय सोपा झाला. निवडणुकीपूर्वी दीड वर्ष कर्जत जामखेडमध्ये येऊन रोहित पवार यांनी त्रेचाळीस हजार मतांनी राम शिंदे यांच्यावर मात केली. राजकारणामध्ये नौका आलेला उमेदवार, आपला झालेला पराभव हे शल्य राम शिंदे यांच्या मनामध्ये कायम आहे. रोहित पवार यांचा पराभव करण्याची भीष्म प्रतिज्ञा घेऊन राम शिंदे यांनी कामाला लागलेले आहेत. अहमदनगर हा काँग्रेस राष्ट्रवादी या पक्षांचा बालेकिल्ला समजला जातो, पण कर्जत जामखेडमध्ये उलट परिस्थिती आहे. इथे गेली पंचवीस वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. दोन हजार नऊ व दोन हजार चौदा साली राम शिंदे येथून विजयी झाले आहेत. राम शिंदे यांना फडणवीस यांच्या मर्जीतला नेता म्हणून ओळखले जाते. दोन हजार चौदा साली राम शिंदे यांच्यावरती प्रथमतः राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली व नंतर कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी मतदारसंघामध्ये विविध विकास कामे केली. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादीच्या रोहित पवार यांनी त्यांच्यावरती मोठा डाव टाकला. दोन हजार सतरापासून रोहित पवार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करू लागले. बारामतीहून कर्जत जामखेडमध्ये येऊन त्यांनी वास्तव्य केले. राम शिंदे विरोधकांना एकत्रित करून त्यांनी राम शिंदे यांच्यासमोर आव्हान उभं केलं. दोन हजार एकोणीस साली रोहित पवार विरुद्ध राम शिंदे यांची लढत झाली. एकंदरीत पाहता ही लढत मराठी विरुद्ध ओबीसी अशी झाली. रोहित पवार मराठा समाजातून येतात व राम शिंदे धनगर समाजामधून येतात. दोन हजार नऊ दोन हजार चौदा साली मराठा समाजामध्ये मतविभागणीचा फायदा राम शिंदे यांना झाला, पण दोन हजार एकोणवीस साली रोहित पवार यांनी मोठी फिल्डिंग लावली व मत विभाजन होईल असा मराठा उमेदवार त्यांनी मतदारसंघामध्ये उतरू दिला नाही. त्याचा फायदा रोहित पवार यांना झाला व त्यांनी राम शिंदे यांचा त्रेचाळीस हजार मतांनी पराभव केला. अवघ्या वर्षभरात रोहित पवार यांनी मंत्री असलेले राम शिंदे यांचा धुव्वा उडवत मतदारसंघ काबीज केला. गत पाच वर्षामध्ये पराभव होऊन सुद्धा राम शिंदे मागे हटले नाहीत. त्यांना वेळोवेळी भाजप पक्षाने वेगवेगळ्या मार्गाने ताकद दिली, त्यांना विधान परिषदेवरती पाठवले. राम शिंदे व रोहित पवार यांचा हा संघर्ष ग्रामपंचायत, सेवा संस्था, बाजार समित्या, नगरपालिका येथे सुद्धा दिसून आला. त्यामुळे या निवडणुकामध्ये काटेकी टक्कर दिसून आली. कुकडीचे आवर्तन व मतदारसंघामध्ये एम I D C होण्यावरून दोघांमध्ये खूप संघर्ष सुरू आहे.
त्यामुळे यंदाही रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशीच लढत होईल असे दिसून येते. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने या मतदारसंघावरती दावा केला आहे. रोहित पवार यांनी बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवावी व कर्जत जामखेड हा मतदारसंघ काँग्रेसला द्यावा असे स्थानिक काँग्रेस नेते मागणी करू लागले आहेत. काँग्रेसकडून जिल्हा उपाध्यक्ष कैलास शेवाळे हे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. काँग्रेसचा होत असलेला विरोध यामुळे रोहित पवार यांच्या अडचणीमध्ये अडचणी वाढण्याची शक्यता आहे. राम शिंदे हे सध्या भाजपकडून विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे भाजपकडून कर्जत जामखेड मतदारसंघामधून मराठा उमेदवाराचा शोध सुरू केला केला गेल्याचे असले बोलले जात आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचे कट्टर समर्थक अंबादास पिसाळ यांनी भाजपकडे कर्जत जामखेडमधून उमेदवारीची मागणी केली आहे. त्याप्रमाणे त्यांनी मतदारसंघामध्ये दौरा देखील सुरू केला आहे. ते सध्या नगर जिल्हा बँकेचे संचालक आहेत. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती या पदावरती त्यांनी काम केले आहे. त्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगली ताकद आहे. विका विखे पुता पुत्र व राम शिंदे यांच्यातील संघर्ष संपूर्ण नगर जिल्ह्याला सर्वश्रुत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये विखे फॅक्टर महत्त्वाचा राहील. मागील निवडणुकीमध्ये रोहित पवार यांना अजित पवार यांनी मोठी साथ दिली होती. रोहित पवारांना कर्जत जामखेड मतदारसंघातून उमेदवारी ही अजितदादांच्या सांगण्यावरूनच देण्यात आली होती. कर्जतमध्ये रोहित पवार अजित पवार यांच्याशी निगडीत अंबालिका हा खाजगी साखर कारखाना आहे. अजित पवार यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे आताही अजित पवारांची ताकद महायुतीच्या माध्यमातून भाजपच्या पाठीशी उभी राहील. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल करण्याची एकही संधी सोडली नाही. बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादांना अडचणीत आणण्यासाठी रोहित पवार यांनी त्यांच्या विरोधात प्रचार केला. त्यामुळे यंदा कर्जत जामखेडमधील राजकीय लढाई अधिक संघर्षाची होणार. अजितदादा हे रोहित पवारांना झटका देण्याचा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला हिशोब चुकता करण्याचा अजित पवारांनी डोक्यात नक्की आणलेला आहे. त्यामुळे यंदा कर्जत जामखेडमधील राजकीय संघर्ष हा जोरात होणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना येथून नऊ हजारांचे मताधिक्य मिळाले. एकूणच ही गणिते बघितल्यानंतर कर्जत जामखेडमध्ये यंदाही तगडी फाईट होणारी दिसून येते. मित्रांनो, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटते? इथून कोणता उमेदवार निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.